नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत खूपच हेल्दी आणि चविष्ट असं मिक्स व्हेजिटेबल सूप. आता आपण वळूयात रेसिपीकडे. इथे मी एक चमचा तेल आणि एक चमचा बटर घेतलेला आहे. त्यामध्ये सात ते आठ पाकळ्या लसूणच्या घातलेल्या आहेत, एक रफली चॉप कांदा, तीन टोमॅटो आणि दोन रंगीत भोपळी मिरची घेतलेली आहे. त्यामध्ये एक शेवगाची शेंग घालणार आहोत. या भाज्या आपल्याला व्यवस्थितपणे परतून घ्यायच्या आहेत. भाज्या व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. पाणी ॲड करून झाल्यावर आपल्याला ते बंद करून आपल्याला त्याला पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. पाच ते शिट्ट्या झाल्यानंतर आपल्या भाज्या व्यवस्थितपणे शिजतील. या शिजलेल्या ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला एका स्ट्रेनरमध्ये किंवा जाळीमध्ये घेऊन आपल्याला त्यातलं पाणी व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. हे जे पाणी आहे ते आपण नंतर सूपमध्येच ॲड करणार आहोत. शिजलेल्या भाज्या आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये घालून व्यवस्थित ग्राइंड करून घ्यायचे आहे. आपल्याला जे मिश्रण आहे ते बारीक वाटून घ्यायचं आहे. बारीक वाटलेले जे मिश्रण आहे ते जाळीत घालून त्याला व्यवस्थितपणे गाळून घ्यायचे. गाळून घेतल्याने काय होणार आहे, आपल्याला व्हेजिटेबल्सची प्युरी मिळेल. इथे बघा कसं व्यवस्थितपणे मी चोथा वेगळा केलेला आहे आणि आपल्याला व्हेजिटेबल्सची प्युरी मिळाली आहे. जाळीला लागलेली प्युरीसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे, काहीही वेस्ट घालवायचं नाही आहे. त्यामध्ये आता आपण एक मॅगीची व्हेजिटेबल क्यूब ॲड करणार आहोत, चवीपुरते मीठ घालणार आहोत, काळी मिरी पावडर घालणार आहोत आणि त्यामध्ये आपण आता घालणार आहोत ऑरिगॅनो. त्याच्यामुळे सूपला आपल्या टेस्ट खूप छान येते. आता आपण यामध्ये चिली फ्लेक्स ॲड करणार आहोत. चिली फ्लेक्स ॲड करून झाल्यानंतर आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण याला आता दोन ते तीन उकळी काढून घ्यायची आहे आणि आपलं सूप रेडी होईल. आता आपण ते सर्व करून घेऊयात. तुम्हाला जर अशाच अजून रेसिपीज हव्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहतील. ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग मित्रांनो, असंच मस्त मस्त खात राहा आणि छान छान हसत राहा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.